पुन्हा लेकरं बाळं कसं पोसणार, त्याला शिक्षण कसं करणार, मग कुठून पैसे काय देणार? <clears throat> त्यासाठी आम्ही आत्महत्येचा पर्यायाशिवाय काहीच उरलं नाही आमच्याकडं.
लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यामध्ये 15 ऑगस्टपासून अक्षरशः पावसानं थैमान घातलं आहे. जळकोट तालुक्यातल्या वांजरवाडा असेल, चेरा असेल, सिंदगी असेल, हळदवाडना, रावणकोळा, माळीपरगा या गावच्या परिसरामध्ये दररोज ढगफुटी दृश्य पाऊस पडत आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. काढणीस आलेलं मूग असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, हे तर हातचं गेलेलं आहे. मात्र तुरीसारखं मुख्य आणि कापूसासारखं पीकसुद्धा अति पावसामुळं उमळून जात आहेत. अधिकचं बोलण्यासाठी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. आपण शेतकऱ्यांकडूनच जाणून घेणार आहोत की नेमकं काय कोणत्या कोणत्या पिकाचं काय नुकसान झालेलं आहे. सध्या आपण जळकोट शहराच्या शिवारामध्ये आहोत. आपल्यासोबत जळकोटचे काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कसा पाऊस झाला, किती नुकसान झालं?
सर, एक महिना झाला पाऊस चालू आहे, मुसळधार पाणी चालू आहे. रोज रोज संध्याकाळी आणि दिवसभर उघड देत आहे. रोज पूर येत आहे. पुन्हा सोयाबीन पीक, मूग, उडीद हे हातचा आलेला जात आहे. मूग तर आता नगदी गेलेला आहे. मूग हे काढायचीसुद्धा गरज नाही, सर्व लांब पडलेलं आहे, मोडं फूट लागलेलं आहेत. आता आम्हाला सावकाराचं कर्ज कसं फेडणार, पुन्हा लेकरं बाळं कसं पोसणार, त्याला शिक्षण कसं करणार, मग आम्ही कुठून पैसे काय देणार? <clears throat> त्यासाठी आम्ही आत्महत्येचा पर्यायाशिवाय काहीच उरलं नाही आमच्याकडं.
निश्चितच अजून काही आपल्यासोबत शेतकरी आहेत. आपलं कुठल्या कुठल्या पिकाचं नुकसान झालं, काय सध्याची परिस्थिती काय?
सध्याचे सतत 15 ऑगस्टपासून रोज संध्याकाळी पाऊस आहे. पाऊस असल्यामुळे सोयाबीन, मूग, उडीद झालं. या सोयाबीन पिवळं पडलं आहे, मूग हातचा गेलेला आहे, कायम काढणीला आलेला मूग गेलेला आणि उडीद गेलेला आहे. तरी सतत या पावसामुळे शेतकरी त्रस्त झालेला आहे. रोज पाऊस सतत पडत असल्यामुळे त्रस्त झाल्यामुळे शेतकऱ्याच्या आता शेतकऱ्या हातामध्ये हातचे पीक गेल्याने त्याला दुसरा कोणताच पर्याय नाही.
काय सरकारकडे मागणी आहे?
सरकारकडे काय, सरकारनं त्वरित या शेतकऱ्याची काहीतरी पंचनामे करून शेतकऱ्याला काहीतरी हातभार दिला तरीच मग शेतकऱ्याची काहीतरी होईल बरी.
अजून काही शेतकरी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, काय सध्याची परिस्थिती आहे, काय काय पिकाचं नुकसान झालं?
पिकाचं नुकसान असं झालं आहे, तूर, मूग, सोयाबीन, उडीद हे पूर्णपणे पाण्यामुळं नुकसान झालेलं आहे एवढं.
आता हे घरीला कुठल्याच प्रकारची रास जाणार नाही, काहीच नाही. इतकं नुकसान झालं, तुम्ही बघत आहात किती नुकसान आहे. रोज पाणी वाहते शेतातून. 15 ऑगस्टपासून पाणी इतकं जोरदार पडले की काही सूचना काही समजेना.
आपण कुठल्या कुठल्या पिकाची लागवड केली होती?
सोयाबीन, तूर, मूग, उडीद, टमाटे असे प्रकारचे घेतले.
टमाट्याची काय परिस्थिती आहे?
टमाटे समजे आडवे पडून चक वाहून गेलेले आहेत.
किती खर्च आला होता?
टमाट्याला लागवड झाली 50,000 रुपये पूर्ण.
आतापर्यंत किती पैसे मिळाले?
पैसे नाही अजून, टमाटा आता तर सुरुवात होईल आता, त्याच्यामुळं नुकसान भरपूर झालेलं आहे त्याचं.
मग आता काही निघणार नाही.
आता काही त्याची आशाच नाही.
काय सरकारकडे मागणी असणार?
सरकारकडे काय मागणी करावं, सरकार आम्हाला समजून घ्यावं, आमचं जे नुकसान भरपाई झालं आहे तेवढं द्यावं.
एकूणच जर आपण पाहिलं तर माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता की हे सगळं पीक पूर्ण पाण्यानं पिवळं पडलेलं आहे. यामध्ये सोयाबीन आहे, तूर आहे, पलीकडे कापूस आहे, उडीद आहे. ही एकट्या दुकट्या एक शेतकऱ्याची कहाणी नसून सबंध जळकोट तालुक्यातल्या पूर्ण शिवाराची अवस्था या ढगफुटी दृश्य पावसानं केलेली आहे. काही दिवसापूर्वी आपल्या लातूर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनीही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन पाहणी केली होती. तर राज्याचे क्रीडामंत्री आणि या मतदारसंघाचे आमदारसुद्धा त्यांनी देखील या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेटी देऊन त्यांची पाहणी केली होती. मात्र अजूनही ठोस कुठला निर्णय या शेतकऱ्यांना मिळालेला नाही. शेतकऱ्यांच्या हातचं आलेलं पूर्ण पीक निघून गेले. तात्काळ जसं राज्य सरकार गरजू महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणून ती सुरू केली आहे, त्याच पद्धतीनं कुठंतरी जळकोट तालुक्यातल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं तात्काळ मदत करण्याची गरज आहे. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.